चोरीच्या दोन मोटरसायकल जप्त, चंद्रपूर पोलिसांची यशस्वी कारवाई. चंद्रपूर पोलिसांनी एक महत्त्वपूर्ण कारवाई करत ऊर्जानगर हद्दीतून दोन वेगवेगळ्या गुन्ह्यातील चोरीच्या मोटरसायकलसह एका आरोपीला अटक केली आहे. आरोपी संदीप पाटील याच्याकडून एकूण 50,000 रुपयां किमतीच्या दोन मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहे. CST Pears Major Gate, Urjanagar येथून 20 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर दरम्यान मोटरसायकल चोरी झाली होती. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. तर WCL colony, Shaktinagar, major gate, Urjanagar येथून 17 जून ते 18 जूनच्या दरम्यान मोटरसायकल चोरी झाली होती. या दोन्ही गुन्ह्यातील चोरी केलेल्या दोन मोटरसायकलसह आरोपी संदीप पाटील याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्या ताब्यातून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.